नमस्कार मंडळी, रामराम, कोल्हापूरकरांचा नमस्कार. कुटुंबाशी बाबुराव चौगुले यांचे आकस्मिक निधन झाले. 12व्या दिवशी संप्रदायातील लोकांनी आणि त्यांच्या मुलांनी दिगंबर चौगुले यांनी विशेष कार्यक्रम ठेवले. मध्ये हरिपाठ, प्रवचन, भजन आणि शाहीर गीते सादर केली आणि बाबांच्या आठवणीला उजाळा निर्माण केला. तर बघूया आपण कैलासवासी बाबुराव चौगुले यांचे सुपुत्र शिवशाहीर शाहीर दिगंबर चौगुले यांची गीते. विशेष म्हणजे शाहीर गीते गाताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले, फक्त बाबांच्या आठवणीने. म्हणून ईश्वरचरणी हीच प्रार्थना, वैकुंठवासी बाबुराव चौगुले म्हणजे बाबा यांच्या आत्म्यास शांती लाभो.
शाहीर मी महाराष्ट्राचे शाहीर मी, घुमविते डफ तुणतुणे, घुमविते डफ तुणतुणे, घुमवित डफ तुणतुण गीत मर्दाचं गाईन, घुमवित डफ तुणतुण गीत मर्दाचं गाईन, घुमवित डफ तुणतुण गीत मर्दाचं गाईन, घुमवित डफ तुणतुण. महाराष्ट्राचे शाहीर मी, महाराष्ट्राचे शाहीर मी, घुमवित डफ तुणतुणे, घुमवित डफ तुणतुणे, घुमवित डफ तुणतुण गीत मर्दाचं गाईन, घुमवित डफ तुणतुण गीत मर्दाचं गाईन. ते दत्त भगतसिंग राजगुरु आनिक, ते दत्त भगतसिंग राजगुरु आनिक, तो जिवंत ज्वालामुखी क्रांतिकारक, तो जिवंत ज्वालामुखी क्रांतिकारक, त्यागात्मे ते वीर हुतात्मे, त्यागात्मे ते वीर हुतात्मे, त्यास करू वंदन, त्यास करू वंदन, घुमवित डफ तुणतुण गीत मर्दाचं गाईन, घुमवित डफ तुणतुण गीत मर्दाचं गाईन, घुमवित डफ तुणतुण गीत मर्दाचं गाईन, घुमवित डफ तुणतुण महाराष्ट्राचे शाहीर मी, महाराष्ट्राचे शाहीर मी, घुमवित डफ तुणतुण, घुमवित डफ तुणतुण, घुमवित डफ तुणतुण गीत मर्दाचं गाईन, घुमवित डफ तुणतुण गीत मर्दाचं गाईन.
तो बाबू गेनू वीर शिपाई गडी, तो बाबू गेनू वीर शिपाई गडी, त्या ट्रकाखाली घेई अचानक उडी, त्या ट्रकाखाली घेई अचानक उडी, शिरडली कचकड्या परी तयाची पुडी, शिरडली कचकड्या परी तयाची पुडी. होऊन गेला वीर हुतात्मा, होऊन गेला वीर हुतात्मा, त्यास करू वंदन, त्यास करू वंदन. घुमवित डफ तुणतुण गीत मर्दाचं गाईन, घुमवित डफ तुणतुण गीत मर्दाचं गाईन. महाराष्ट्राचे शाहीर आम्ही, महाराष्ट्राचे शाहीर आम्ही, घुमवित डफ तुणतुण, घुमवित डफ तुणतुण, घुमवित डफ तुणतुण गीत मर्दाचं गाईन, घुमवित डफ तुणतुण गीत मर्दाचं गाईन.
असा सगळ्यांचा आशीर्वाद राहू दे. माझ्या वडिलांचं आकस्मिक निधन झालं. त्या निधनाच्या म्हणजे आम्ही अशा दुःखात होतो की ते सांगता येत नाही. अशा दुःखात असताना देखील सुरुवातीला हरिपाठ झाला. हरिपाठ नंतर MP साहेबांचं प्रवचन झालं. प्रवचन नंतर सर्व ग्रामस्थांचं भजनी मंडळ येऊन त्यांनी आम्हाला अभंगनादातून सावरलं. त्या सावरण्यातून तसंच एवढं वय झालेलं असून सुद्धा प्रत्येकाने जसं प्रत्येक युवकाच्या अंगात शहारा यावा असं भेदी शाहीर गाणं म्हणून आम्हाला आमच्या दुःखातून इतकं इतकं सावरलं की आमचे वडील गेले हे मला भासलंच नाही आज. जणू माझ्या बरोबरच आहे, आमच्या बरोबरच आहे असं जाणवलं. असा तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहो हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो, तुमच्या पायाशी वाहतो आणि एवढं बोलून माझे दोन शब्द थांबवतो.
म्हणजे.